तर मग आतापर्यंत जे काय आपण दिलेलं आहे एस बी टीचं टोटल ऍप्लिकेशन आपण देत आहे आता, बरोबर नाही?
हां. हो हो.
तर रिझल्टच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय?
रिझल्ट ह्याचा एस बी टीचा एकदम खूप चांगला आहे.
एस बी टी हे शंभर टक्के ऑर्गॅनिकच प्रोडक्ट आहे, परंतु मार्केटमध्ये पण भरपूर कंपन्या आहे, तर त्याच्यापैकी काही तुम्ही वापरला असेल किंवा नाही काही वापरले, तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय तफावत आहे?
हो. हो. वापरलं. म्हणजे एस बी टी तर आपल्या म्हणजे चांगला, म्हणजे त्याच्या ह्याच्यापेक्षा चांगला फरक मला जाणवला.
सुपर रिझल्ट बरोबर,
त्याच्यामुळे मी पूर्णपणे जरा ह्याच्याकडं म्हणजे एस बी टीकडे वळायचा, शंभर टक्के
शंभर टक्के ट्रीटमेंट करताय.
तुम्ही अं, बागेचं जेव्हा निरीक्षण करता शेतात आल्यावर, म्हणजे झाडामध्ये, कॅनोपीमध्ये या किंवा आपण जी व्हाईट रूट म्हणतो, बदल काय जाणवले बा तुम्हाला हे डोस?
वळण्याचा प्रयत्न. हां. हां. बदल म्हणजे बदल जसं मी ही वापरायला चालू केलं, त्याची कॅनोपी म्हणजे काळोखी, फुटव्याची संख्या, ग्रेड, परत मालाची ग्रेड.
बघा आता ही साईज आहे बघा, इथं माझ्या हातात साईज आहे, बरोबर नाही?
हो, आता हां बघा बघा.
हा खालचा आहे. आता याच्यात खालपासून एकसारखेपणा आहे तुम्हाला बघा वरपर्यंत नवीन सेटिंग प्लस खोड बघा तुम्ही एकदम, म्हणजे खोडाच्या मानाने जर बघितलं आपण तर साईज अतिशय कमी आहे खोडाची, म्हणजे वय तेवढंच आहे झाडाचं, बरोबर नाही?
हो हो. हो हो हो.
वर्षाच्या आतमधलं झाड आहे, पण त्या मानाने एवढा मोठा डेव्हलपमेंट, एकसारखेपणा, बरोबर.
हां. हो हो, एकसारखे
आणि दुसरं म्हणजे की एकसारखी सेटिंग, बरोबर नाही?
सेटिंग. हां.
तर परिसरातले आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर लोक आता पेरू वळालेले आपले, बरोबर नाही?
हो हो, बरोबर.
आता केळी असेल किंवा पेरू असेल, कोणती फळबाग असेल, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
एस बी टीचा वापरायचे आता मला हे ताटे साहेब जे सांगतात मला, म्हणजे त्यांनी कस्टमरला जे निरोप दिला, कस्टमरचा मला फोन येतो, म्हणजे शेतकऱ्याचा तुम्ही हे घ्या.
ज्योतिराम, हा बरोबर, म्हणजे हा हा हा
मग त्यांनी मला विचारलं, पण मी त्यांना सांगितलं की शंभर टक्के हे वापरा तुम्ही, कारण का काळुकी आहे साईजला, सेटिंगला एकदम, म्हणजे एस बी टीचा मला काहीच प्रॉब्लेम तर वाटत नाही आणि कमी खर्चात चांगला उत्पन्न म्हणजे हे वाटायला लागलं.
म्हणजे बरोबर, काहीच प्रॉब्लेम नाही आला, बरोबर. सर्वात महत्वाचं ते काय होतं, शेतकऱ्यांना असं वाटतं का खर्च खूप होऊन जाईल, नंतर रिझल्ट येता नाही येता, त्या याच्यामध्ये त्या दुविधेमध्ये माणूस आहे ना ते करायचं विसरून जातो.
हो. हम्म. हम्म. हो,
आणि त्याचे परिणाम कधी दिसतात आपल्याला, ज्यावेळेस झाड आपल्या हातातून निघून जातात तेव्हा, बरोबर नाही?
निघून गेले. हो
समजा आता ज्योतिराम सर तुम्हाला मार्गदर्शन करताय, बरोबर नाही?
हो हो.
तर त्यांचं मार्गदर्शन कसं वाटतंय? कळानी सर आले तुम्हाला आज मार्गदर्शन करायला, त्यांचं कसं?
त्यांचं मार्गदर्शन मला खूप म्हणजे चांगलं, म्हणजे मार्गदर्शन चांगलं आहे.
बरोबर
त्यांनी सांगितल्यापासून त्यांनी सांगितलं की मला एक वेळेस तुम्ही माझं वापरून बघा पूर्ण.
बरोबर, हां,
मग म्हणलं वापरून बघू आपण. वापरल्यावर मला त्याचा म्हणजे इतका रिझल्ट भारी वाटला की ती मला त्या परत दुसरा बेसळ डोसच काय केला नाही, त्याच्यावरच बाग आहे आता आणि निघू बी शकते ते एस बी टीवर पूर्ण बाग आहे.
म्हणजे पूर्ण शंभर टक्के एस बी टी वरती बाग आहे, बाकीचं कोणतंच तुम्ही मार्केटमध्ये वापरलं नाही, बरोबर.
दुसरं दुसरं काय काहीच वापरलेलं नाही.
आता
वॉटर सोलबल आता त्याला ते लागतंय, ते दुसरं आहे थोडंफार चालू, पण पूर्ण जे आहे ती एस बी टीचा जास्त म्हणजे हे काय म्हणायचं त्याला वापर जास्त त्याचा, ह्यांनी सांगितलं त्याप्रमाणे वापर केलेला, पण त्याची क्वालिटी त्यांना चांगली दिलेली मला.
हा ते तर आहेच, ते तर वापर जास्त आहे, म्हणजे रिझल्टच्या बाबतीत तुम्ही अतिशय शंभर टक्के, बरोबर.
रिझल्टच्या बाबतीत मला एस बी टी एकदम चांगलं वाटलेलं.
आता सर इथं तुम्हाला मार्गदर्शन करताय, बरोबर नाही?
हां. हो.
पूर्ण सोलापूरचं ते काम करतायत आणि सुंदर मार्गदर्शन करतायत, गेल्या दोन वर्षापासून ते एस बी टीचं काम आपलं बघताय.
हां. हो हो. हम्म.
तर तुमच्याशी आणि ज्योतिराम सरांशी पण बोलायचं असेल तर पहिला तुमचं नाव आणि पत्ता पुन्हा एकदा सांगा.
हम्म.
आणि जेणेकरून शेतकऱ्यांना तुमच्याशी बोलता येईल. आता जसं तुम्ही म्हटले माझी तीन सरांनीच माझ्या मटेरियल वापर दिलं तर मला हजारो शेतकरी तुमच्याकडे व्हिजिट येऊन गेले, बरोबर नाही?
हां. हो हो.
आणि भरपूर शेतकऱ्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट पण केलाय.
कॉन्टॅक्ट पण.
तर असंच आपल्या सर्वसामान्य शेतकरी ज्यांना या भाग अं, पेरूच्या या पिकामध्ये नॉलेज कमी आहे, थोडंसं नव्याने लावायचं असेल किंवा त्यांना थोडासा अनुभव तुमचा ऐकायचा असेल तर एक तुमचा नंबर द्या.
मी रणजित सौदागर साळुंके, राहणार कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न शहाण्णव तीस पंचावन्न.
ओके. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण आज सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीचा आज अं, म्हणजे थोडा उशीर झालाय, कदाचित व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं खास दिसणार पण नाही, पण आज आपण हे आपल्या एस बी टीचं जे काही ट्रीटमेंट केलेले शेतकरी, आज तीन वर्ष झाले एकही शेतकरी आपल्यावर नाराज नाही आहे किंवा एकही शेतकरी आपल्या आजपर्यंत निगेटिव्ह नाही आहे. आज सकाळपासून आपण प्रत्येक शेतकऱ्याला भेटलोय तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्याला शंभर टक्के रिझल्ट सांगितलेले, बरोबर नाही? तर असेच रिझल्ट आपल्याला घ्यायचे असेल, आपले नंबर दिलेले सरांनी, त्यांच्याशी बोलू शकता. सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण सर्वच ठिकाणी काम चालू आहे, महाराष्ट्रात बाहेर पण जसं काम चालू आहे. तर आणखी जर माहिती पाहिजे असेल तर आपला YouTube channel soil booster technology नावाने फेसबुकला पण आहे, इंस्टाग्रामला पण आहे, त्याच्यावरती ऑफिसचे नंबर येतात, त्याच्यावरती माहिती येते. प्रत्येक शेतकऱ्याने, माझं काय मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने कनेक्ट होऊन आपल्याला ज्या गोष्टीचं नॉलेज नाही, नॉलेज तर काय आपण विकत देत नाही कोणाला, बरोबर नाही? आपण ते दिल्याने वाढणारे म्हणून देणारे, बरोबर नाही? आणि म्हणून आपण जर कॉन्टॅक्ट केला, यूट्यूब चॅनल बघितला, सबस्क्राईब केला, बघितला तर त्याच्यावरती प्रत्येक शेतकऱ्याचा आपला मोबाईल नंबर आणि कॉन्टॅक्ट दिलेला आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून त्या गोष्टीचा आपण थोडंसं पाठपुरावा करून आपण एस बी टी वापरावं की नाही वापरावी हे पहिले ठरवलं पाहिजे.